या संजीवन सोहळ्यानिमित्त अठ्ठ्याहत्तराव्या हा संजीवन सोहळा आहे. त्यानिमित्तानं महाराजांच्या या सेवागिरी महाराजांच्या संजीवन समाधीवरती पहाटे साडेतीन ते साडेपाच या कालावधीमध्ये या ठिकाणी रुद्र आवर्तन आणि महिम्नाचे आवर्तन असे जवळजवळ पंधरा ते सोळा आवर्तन आम्ही नेहमी करत असतो. त्यानंतर दैवातीची पूजा पूजा असते अभिषेकाची, त्यानंतर महाआरती, त्यानंतर त्या ठिकाणी महाराजांची आरती पूजा पुष्प पुष्पांजली होऊन त्या ठिकाणी जे रथाच्या महाराजांची प्रतिमा असते आणि रथावरती जे कळस असतात, महाराजांच्या पादुका असतात, त्या आम्ही त्या ठिकाणी अभिषेकाला घेऊन त्यानंतर गादीवरती जी गादी असते महाराजांची त्या गादीवरती महाराजांचे जे रथातली प्रतिमा आहे आपली सेवागिरी महाराजांची त्या प्रतिमेचं पूजन होतं, पादुकांचं पूजन होतं, गादीवरती एकदा आरती होती आणि त्यानंतर बरोबर सकाळी सहा वाजता महाराजांच्या रथामध्ये महाराजांच्या प्रतिमेचं त्या ठिकाणी विधियुक्त पद्धतीनं पूजन करून त्या ठिकाणी प्रतिमा स्थापन, त्यानंतर पादुकाचं स्थापन होतं आणि त्यानंतर कलशारोहण त्या रथावरती केला जातो. आणि त्यानंतर या ठिकाणी जे काही रात्रीभर माणसं थांबले असतात रथाचा नोटा बांधण्याकरता की जे या ठिकाणी भाविक वर्षभर येत असतो, संजीवन समाधीवरती महाराजांच्या नतमस्तक होत असतो, मनातील त्यांच्या अनेक काय असतील त्या अडीअडचणी, पाप ताप दुःख दैन्य दारिद्र्य व्यथा संकट वाईट विचार, शारीरिक त्रास असेल, मानसिक त्रास असेल, बौद्धिक त्रास असेल किंवा मुलाबाळांच्या संदर्भातील काय अनेक अडचणी असतील समजा, त्या या ठिकाणी वर्षभर या ठिकाणी येत असतात भाविक आणि समाधीवरती काही ठिकाणी नवसाच्या रूपात ते बोलत असतात आणि ते नवस त्यांचे पूर्ण झाल्यानंतर या येणाऱ्या वार्षिक महाराजांच्या संजीवन समाधीच्या पुण्यस्मरणानिमित्त या रथाला जी मिरवणूक असते त्या रथावरती एक रुपयेपासून ते अगदी लाख दोन लाखांचे हारापर्यंत या ठिकाणी नोटाचे हार बांधले जात असतात. तर इथं पूर्वीपासून पूर्वीपासून म्हणण्यापेक्षा पहिल्या रथापासून म्हणजे महाराजांनी संजीवन समाधी घेतली दहा एक एकोणीसशे अठ्ठेचाळीस वार शनिवार होता, त्या दिवशी महाराजांनी संजीवन समाधी घेतलेली आहे आणि आज अठ्ठ्याहत्तर हा पुण्यस्मरण त्यांचा म्हणजे रथोत्सव पूर्ण होत आहे. म्हणजे प्रथम वर्षापासूनच या ठिकाणी नोटाचे हार बांधण्याची या ठिकाणी नवसाची परंपरा आहे. आणि या ठिकाणी आज प्रमुख पाहुणीच्या शुभ हस्ते आता थोड्याच वेळामध्ये दहाच्या दरम्यान दहा सव्वा दहा दरम्यान या ठिकाणी रथपूजन होईल आणि त्यानंतर त्यांचा आदर सत्कार झाल्यानंतर अकरा वाजून दहा मिनिटांबरोबर हा महाराजांचा रथ ग्रामप्रदक्षिणेकरता या मुख्य गेटमधून बाहेर प्रवेश करेल. गावामधून प्रथम प्रदक्षिणा करत असताना याला कमीत कमी तेरा साडेतेरा तास लागत असतात. संध्याकाळी साडे अकराच्या दरम्यान हा रथ पुन्हा या गेटमधून आत प्रवेश करत असतो आणि त्यानंतर या ठिकाणी जे काही लाखो रुपयाचे नोटाचे हार बांधलेले असतात त्यांचं संपूर्ण आपल्या ज्या विभागामध्ये बँक अधिकारी असतात, पतसंस्थेचे काय अधिकारी असतात, ग्रामस्थ आणि देवस्थानचे विश्वस्त आमचे, या सर्वांच्या सहकार्यातून ते नटाचे नोटाचे हार वेगवेगळे केले जात असतात आणि त्याची मोजदाद होऊन स्टेट बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये या शाखा राष्ट्रीयकृत बँकेमध्ये ही संपूर्ण निधी जमा केलेला असतो. या निधीमधून आम्ही येणारे वर्षभर जे काही धार्मिक उत्सव असतील.
सेवागिरी महाराजांच्या अठ्ठ्याहत्तराव्या संजीवन समाधी सोहळ्याप्रित्यर्थ होत असलेली ही महाराष्ट्रातील एक भव्यदिव्य सांस्कृतिक यात्रा म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण ही यात्रा म्हणजे सर्वसामान्याची, गोरगरिबांची, किंबहुना महाराजांच्यावरती श्रद्धा असणाऱ्या सर्व भाविकांची यात्रा. आणि यात्रेचा आज हा मुख्य दिवस म्हणजे रथोत्सवाचा दिवस. आजच्या दिवशी पहाटे तीन वाजता अभिषेक आणि मंत्रोच्चारांच्या ब्राह्मण देवतेच्या साक्षीनं श्री महाराजांना दुग्धाभिषेक घालून विधिवत पूजा होऊन बरोबर सहा वाजता रथामध्ये श्री महाराजांचे प्रतिमा आणि चरणपादुका आम्ही स्थापन केलेले आहेत. आज रथोत्सवाचा प्रमुख दिवस आहे. महाराष्ट्रातील आंध्र, कर्नाटक, गुजरात अनेक प्रांतातील भाविक महाराजांच्या दर्शनासाठी येत असतात आणि आम्ही या रथोत्सवाची तयारी शासनाच्या विविध विभागाच्या वतीनं आणि देवस्थान ट्रस्टच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं पूर्ण अशी जय्यत तयारी केलेली आहे. मी भाविकांना एकच आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी येत असताना कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी आपणाला उणीव भासणार नाही. आपण दर्शन घ्यावं, महाराजांचा प्रसाद घ्यावा आणि प्रतिवर्षाप्रमाणे आपली वारी या ठिकाणी सुपूर्त करावी, एवढीच विनंती. रामकृष्ण हरी.